आपले अतिशय से आमदार ज्यांनी आता आपल्याला के मार्गदर्शन केलं आदरणीय चोगरे साहेब आदरणीय शिंदेसाहेब आपल्या सरपंच मयुरीता दादा उपस्थित असलेले सर्व महायुतीचे नेतेगण सर्व उपस्थित सर्व आदरणीय वडीलधारी सर्व सन्मान्य बंधू भगिनी आणि माझे युवक मित्रांनो सात तारखेची हो निवडणूक जी आहे ती कसली देशाचे सात तारखेला आपण मतदान करून कोणाला निवडून देणार आहे खासदार आणि खासदाराच साधारणपणे काम काय असत हे तुम्हाला माहिती नाही काम काय असत खासदाराचं पहिलं काम असत केंद्र सरकारकडनं मोठा निधी आणण्याचा दुसरं काम असत केंद्राकडनं मोठ्या मोठ्या योजना मंजूर करून आणण्याचा त्याबरोबर तिसरं काम असत आपण ज्या भागात प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या केंद्र सरकारशी संबंधित ज्या अडचणी आहेत त्या केंद्रामध्ये मांडण्याचा पाठपुरावा करण्याचा आणि त्या अडचणी सोडवण्याचा पाच वर्षामध्ये ज्याला आपण लोकसभे पाठवलं लो होत तरी या तीन कामांपैकी कुठलं काम यशस्वीपणे केलं हे मला आपल्याला विचारायचं केंद्र सरकारशी संबंधित आपल्या जीवनाच सर्वात महत्वाचं अडचणीच काम कुठलं होत आता लोकसाहेबांनी हो सांगितलं कुठलं आपलं हो हायवे आपल्या हायवेच्या पराक्रम आणि उपक्रम हे आपल्या सर्वांना माहिती आहे किती अडचण हे पाच वर्षामध्ये राहिले हे तुमच्याला वेगळं सांगायला नको आता तुम्ही दुसरा मुद्दा मांडला आपल्या भागातली केंद्र सरकार कडची महत्वाची मागणी कुठली होती कुठली मागणी केली तुम्ही सोलापूर मग या मागणीच पाच वर्ष काय झालं काय झालं पाच वर्षात ज्याला आपली मागणी जी आहे ती केंद्र सरकार पर्यंत आली नाही साधी समोर ठेवता आले नाही बैठक लावता आले नाही त्याला तुम्ही मतदान करायचं कारण काय आपल्या गावामध्ये आदरणीय चौधरी साहेबांनी किती निधी दिला तीन कोटीच्या पुढे आणि खासदारांनी खासदारांनी किती किती कोटी दिले

परवानगी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आपले लाडके नरेंद्र मोदी साहेब आले होते आलो तुम्ही बघितलं असेल प्रचंड जी गर्दी होती जनसागर आणि जनसागर म्हणजे नुसतं आलेले लोक नव्हते उत्साहामध्ये लोक होते प्रचंड उत्साहामध्ये होते लोक आणि मोदी साहेब काय बोलले पूर्ण भाषण होते ते आणि आपल्या सगळ्यात महत्वाची शास्वत पाणी नुसतं पाणी नाही आपल्याला शाश्वत पाणी पाहिजे चांगला पडतो डॉक्टर बंद पाटील साहेबांनी आणि आपल्या इतर नेत्यांनी पाणी घालून सोय केली त्यामुळे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर ऊस आहे कारखान्या हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतात पण की दोन तीन दोन तीन वर्षाला दुष्काळी परिस्थिती निर्माण होते जशी या वर्षी आहे मग शाश्वत पाणी पाहिजे मोदी साहेबांकडे आपली मागणी केल्यानंतर त्यांनी उल्लेख केला कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा उल्लेख केला देवेंद्रजी त्याच्या पुढे जाऊन सांगली कोल्हापूरचं पुराचं सा पाणी शंभर किलोमीटरचा बोगदा करून आपल्याकडे आणायचं असं त्यांनी ठरवलंय वॉटर गिलची योजना जी ठाकरे सरकारने बाजूला टाकली अशा सर्व विषयाचा उल्लेख करून आदरणीय मोदी साहेबांनी स्पष्टपणे आपल्याला त्या बाबतीमध्ये सहकारी खान्यांच्या बाबतीमध्ये आश्वासन केलं हजारो कोटी रुपये लागणार आहेत वीस पंचवीस हजार कोटी लागणार आहेत एक तर राज्य सरकार ते करू शकत नाही त्यामुळे केंद्राची आपण मदत घेत येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्या कामगाराच्या माध्यमातून ते हजारो कोटी रुपये मिळून आपल्या भागामध्ये आपल्याला श्वास पाणी आहे दुसरा मुद्दा त्याच्याबद्दल त्यांनी अवर्जून उल्लेख केला टेक्स्टाईल पार्क म्हटले ते आठव का शब्द प्रयोग त्यांनी केला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आपण करतोय अडीच हजार एकरची एम आय सी दौरगाव आपण विकसित करतोय त्याच्यामध्ये एम आय सी च्या माध्यमातूनच देशातील पहिली तांत्रिक निर्मितीची पार्क उद्यान औद्योगिक उद्यान आपण करतोय या बाबतीमध्ये एमसीने घोषणा केली सव्वाशे कोटीचं टेंडर पुढच्या महिन्यामध्ये फायनल होत रस्ते आणि बाकी कामाचा मोठे उद्योग तिथे आपण आणणार आहे मुंबईमध्ये एक्झिबिशन मध्ये मध्ये मोठ्या आणि लोक साहेबांच्या माध्यमातून केंद्र अगदी आपल्या अहमदनगर एमआयसी मध्ये पण ती विकसित करून अजून मोठी करून आपल्याला केंद्रातले उद्योग मोठ्या प्रमाणात आणायचे तामिळवाडीला देखील साडेतीनशे एकरण एम आय डी सी विकसित करतोय सोलापूरचे मोठ्या प्रमाणातले उद्योग तिकडे येत आहेत कारण मराठवाड्यामध्ये त्यांना सवलत मिळते अतिरिक्त मोठी करण्याच्या बाबतीमध्ये देखील सोगरी साहेबांच्या माध्यमातून काम करतोय तर दुसरा मुद्दा जो होता तो उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्माणचा केंद्र सरकारची मदत आपले मदत घेतोय केंद्र सरकारची मदत घेऊन आपल्याला मदत आणायचे आणि रोजगार निर्मिती करायचे तिसरा मुद्दा ज्याचा उल्लेख मोदी साहेबांनी देखील केला जो आपल्यासाठी खूप जिवाळाचा आहे महाराष्ट्राची आपली आयु आयुष तुजाराबानीच्या मंदिराच्या बाबतीत त्या वेळेचे आपल्याला पुढच्या काळामध्ये असा विकास करायचा आहे की अयोध्ये मध्ये जे झाले झालंय जे झालंय आपल्याला करायचं आहे त्याचा फायदा काय होतो दर्शन करण्यासाठी संधीने येतील पण तिथलं प्रचंड चालना जे आहे त्याला रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे तुम्हाला एक विषय आवर्जून मला आहे गोवा माहिती सगळ्यांना काय असतो समुद्र आहे ठीक आहे पर्यटन मोठ्या संख्येने येतात गोव्याला अति परदेशात पण येतात परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की एका वर्षात जेवढे पर्यटक गोव्याला जातात त्याच्या कितीतरी पटीने भाविक हे वाराणसीला काशीला जातात त्याचा अर्थ काय झाला वाराणसीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल होते लोकांना रोजगार उपलब्ध होतो अर्थकारणाला प्रचंड चालना मिळते आपल्याला ऊर्जाबुजार आपल्या जिल्ह्यामध्ये देखील ज्या पद्धतीचं काम करायचंय त्याला मदत कोण करणार मोदी साहेब आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराज शिंदे साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे देखील या कामामध्ये आपल्याला मदत करत परंतु दुसरं देखील मला आपल्याला सांगायचं या कामांच्या बाबतीमध्ये या कामांच्या बाबतीमध्ये ठाकरे सरकारने प्रचंड आपल्यावरती अन्याय केला मी साधं म्हणत होतो की तुळजापूरला तुळजापूरला आपण फक्त प्रस्ताव आई पूजा के जो आहे तो केंद्राकडे पाठवा शंभर टक्के निधी केंद्र सरकार द्यायला तयार आहे परंतु अडीच वर्षामध्ये आई पूजा नदीच्या मंदिराच्या विकासाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे आपल्या ठाकरे सरकारने आपल्या महाराजांनी पाठवला जय शिवाजी म्हणणाऱ्या ठाकरेंनी Hayır, kurza, manika, vikaza pasta, başka, çok da başka partilerde de bu parçalar var. Dolayısıyla bu kurza bu dairesi öyle yoksa vakti seçkiler. Hani bu bir de kurza bir gün önce vakti seçkiler. Senin bayrakın bir günü yok. asla aklın, tanrının bekim, bayrak bir ne अनन्य बसोबाजी पाटील जे पुरुष आले त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करावं पाटील साहेबांना पाच मिनिट मिळणार आहे दोन मिनिटात तर मी आता लहान बसत बाकी बोलणार नाही मला एवढंच आपल्याला सांगायचंय की खुद्द मोदी साहेब आपल्या धाराशिवला आले आणि त्यांनी आपल्याला विनंती केली काय विनंती केली सात तारखेला कोणाला मतदान करा म्हणजे घड्या घड्याला मतदान म्हणजे कोणाला मतदान मोदींना मतदान त्यामुळे आता आपण सर्व सात तारखेला कोणाला मतदान करणार मोदी सर्वांना म्हणजे कोणाला घड्याला बरोबर त्यामुळे आता अधिक वेळ न घेता एकच घोषणा करेल कुठे गरज चालणार सगळे म्हणत नाही आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो एवढा शब्द देतो की गेल्या पाच वर्षामध्ये जे आपल्या हक्काचं होतं ते आपल्याला मिळालं नाही परंतु पुढच्या पाच वर्षामध्ये जे आपल्या हक्काच आहे जे आपल्या विचारात आहे ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्यापेक्षा खूप जास्त मिळून देण्याचा शब्द मी आपल्याला देतो त्यासाठी वाटेचे परिश्रम मी करेन आणि आपल्या विचारामध्ये मनामध्ये जे आहे ते घडवून दाखवेल अगदी आपल्या रेल्वेसह हा शब्द घेऊन मी थांबतो आणि आदरणीय पाटील विनंती करतो की त्यांनी आपल्याला